नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण पावरा. मी आता सध्या धडगाव तालुका तिनसमाळ या ठिकाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज 5 मे 2024 रोजी संध्याकाळचे 6, 6:30 वाजलेले आहे. या ठिकाणी आपल्याला जे आकाश आहे ते लालसर दिसत आहे. तर या जे वातावरण आहे, या वातावरणाला हांजफुल्ली असं स्थानिक भाषेत बोलतात. आता 10 मिनिटापूर्वी पूर्ण ढग पांढरं होतं. आता संध्याकाळचे जो मावळता सूर्यच्या दिशेने आपण हा कॅमेरा केलेला आहे. तर या ठिकाणी ढग आहे ते लालसर झालं, पांढरं होतं ते लालसर झालं आणि पुन्हा 10-20 मिनिटांनी पुन्हा पांढरसर होईल. तर मित्रांनो, इथले स्थानिक जे पूर्वज लोक आणि जे वयस्कर लोक आणि ज्येष्ठ लोक आहेत, ते या वातावरणाला असं संबंधित करतात की पावसाच्या नवीन वर्षाची सुरुवात या दिवसापासून होते. म्हणजे हे एक वातावरणाचा संदेश आहे, प्राकृतिक संदेश आहे, हा मेसेज आहे की <clears throat> या वातावरणानंतर गरब होणार, पावसाचं वातावरण तयार होणार. मग स्थानिक भाषेत आता डालवली महिना आता सुरू झालेला आहे आणि झाडं जी पालवी फुटायला लागणार आहे आणि जे काही कंद असतील त्यांनासुद्धा, ते सुद्धा पुन्हा त्यांचं पालवी फुटायला सुरुवात होणार आहे. तर आता हे हळूहळू पूर्ण लालसर जे होतं ते लुप्त झालेलं आहे आणि स्थानिकांचं आणि पूर्वजांच्या आणि जे आदिवासी समुदाय राहतात त्यांच्या अंदाजेनुसार आणि त्यांच्या जो अभ्यासानुसार हे जे वातावरण आहे ते एक नवीन वर्षाची पावसाची सुरुवात होण्याचा जो संदेश या ठिकाणी आपल्याला लाईव्हमधून आपल्याला जो दिसायला भेटलेला आहे, दिसायला आपल्याला आता या ठिकाणी या पूर्ण पांढरा झालेला आहे. तर <clears throat> याचा जो अंदाज आहे, जे आदिवासी लोक पावसाचा अंदाज लावण्यासाठी जो अंदाज, प्राकृतिक अंदाज लावतात, ते यावरून, या जो वातावरण चेंज होतो याच्यावरूनच लोक अंदाज लावला जातो. आणि आता काही 10 ते 15 दिवसांनी गरब, गरब म्हणतात आणि ते पूर्ण चालू होईल. जे आपलं ढग दिसत आहे, जे ढग आहे ते पूर्ण वाहू लागतील आणि पावसाचं वातावरण तयार होईल. अशा पद्धतीने ही एक आदिवासींची भौगोलिक आणि स्थानिक जी पारंपरिक माहिती आहे ती खूप चांगली आहे आणि खूप मौल्यवान आहे, जी की आदिवासी लोक जे समुदाय जो डोंगरात राहतो किंवा जो ज्या ज्या वातावरणात राहतो, पूर्ण जगात ज्या वातावरणात राहतो, त्या वातावरणाला कशा पद्धतीने तो ओळखतो की आता पाऊस सुरू होणार आहे, आता ऊन येणार आहे, आता सूर्य मावळणार आहे, आता पूर्ण हे जे काही वेळेनुसार आणि आता भूकंप होणार आहे, ज्या काही अंदाज लावला जातो किती पाऊस पडणार आहे, यावर्षी कसा पडणार आहे, जो काही अंदाज लावला जातो तो हा पूर्ण ढगावरून आणि या प्रकृतीवरून लावला जातो. मित्रांनो, ही खूप महत्त्वाची माहिती आहे. आणि आता या ठिकाणी जो ढग आहे ते आता आब म्हणतात स्थानिक भाषेत, ते आब तयार झालेलं आहे पूर्ण ढग. आता ते पावसाचा जोर घेणार आहे. तर आता 10 ते 15 दिवसापासून ते पूर्ण आब तयार होणार. आब म्हणजे ढग जे पावसासाठी पूर्ण मोसम तयार होणार, पूर्ण वातावरण त्या पद्धतीने तयार होणार आणि पाऊस येण्याची तयारी होणार. मग ते जमिनीवर असतील, जे काही जे कंदमूळ असतील त्यांना कोंब यायला सुरू होणार आणि जी जमीन आहे ती ओलावा निर्माण होणार, पाण्याची पातळी थोडी वाढू लागणार आता थोडी थोडी आणि झाडांना पालवी चांगल्या पद्धतीने फुटायला लागणार. अशा पद्धतीने हे वातावरण निर्माण झालेलं आहे. <clears throat> आणि आपल्याला या ठिकाणी स्थानिक भाषेत जे आब आणि हांजफुली जे म्हणतात ती त्या महत्त्वाची माहिती आहे, ती आपण या ठिकाणी सादर केलेली आहे मित्रांनो लाईव्हमध्ये.